नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात. होय, चाळीसगाव तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना अनुदान जमा झाल्याचे मॅसेजसुद्धा आलेले आहेत. वि शेवटी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मॅसेज पाहायला मिळतील की शेतकऱ्यांना किती हेक्टरी हे अनुदान जमा होत आहे. होय, चाळीसगावप्रमाणे इतर जिल्ह्यात सुद्धा दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. या ठिकाणी आता चाळीसगाव तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. आता पुढे स्क्रीनद्वारे आपण पाहणार आहोत की शेतकऱ्यांना किती अनुदान मिळालेलं आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता बारा हजार आठशे पंचवीस रुपये क्रॉप लॉस. या ठिकाणी पुढचा मॅसेज पाहू शकता तेरा हजार सहाशे रुपये क्रॉप लॉस. या ठिकाणी आपण पुढे सुद्धा मॅसेज पाहू शकता दहा हजार सातशे दहा रुपये, त्याच्यानंतर अकरा हजार नऊशे रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती. जे दुष्काळ अनुदानासाठी पात्र शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हे दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळी अनुदान उचलण्यासाठी ई के वाय सी केलेलं आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात आणि दुष्काळासंदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.